राज्यातील शिक्षण पद्धतीत बदल करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पालघरमधील डहाणू असलेल्या ग्राममंगल या संस्थेच्या शाळेला भेट देऊन संस्था चालकांशी संवाद साधला. राज्यातील ग्रामीण भागात देखील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्याच्या दृष्टीनं शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या संस्थांशी आपण संवाद साधून यातून काही चांगले इनपुट्स मिळतील का त्यावर भर देऊन राज्यातील शिक्षण पद्धतीत बदल करणार असल्याचं दादा भुसे म्हणाले.
जे काही वेगवेगळे अँगल्स आहेत त्या अँगल्समधनं जेवढं आपल्याला सकारात्मक पुढे जाता येईल, आपलं सर्वांचं उद्दिष्ट असणार आहे गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही पाल्याला, विद्यार्थ्याला एक गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून विभाग भविष्यामध्ये मार्गक्रमण करणार आहे. कालच मी स्पष्ट केलेलं आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा शालेय शिक्षण विभाग त्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर त्या ठिकाणी दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्याला समर्थन केलेलं आहे आणि म्हणून या विभागामध्ये काम करत असताना मला माहिती आहे अनेक अडीअडचणी आहेत, अनेक आव्हान आहेत, काही ठिकाणी विभागाच्याही काही त्रुटी असतील तर निश्चितपणे त्या दुरुस्त केल्या जातील. काही विनंती आव्हान आम्ही गावाला, विद्यार्थ्यांच्या पालकांना पण करणार आहोत. ग्राम शिक्षण समित्या पण आम्ही बळकट करणार आहोत की जेणेकरून त्यांच्या सहकार्यातनं अनेक चांगल्या गोष्टी आम्हाला पुढे नेता येतील. आणि म्हणून आज ग्राममंगलमध्ये मला वाटतं की एक काही चांगल्या गोष्टी पुढे नेण्याचं काम पुढे नेऊ.
सर, या सगळ्या चर्चेनंतर राज्यातील शिक्षण पद्धतीत काही बदल करणार राज्य सरकार आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शिक्षणाचं जे काही धोरण ठरवायचं आहे त्यासाठी मी जसं आता बोललो की अनेक लोकांनी गेली अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांचे चांगले वाईट अनुभव पण आहेत, त्यांच्याशी संवाद केल्याच्या नंतर त्या गोष्टी समोर येतात.
अनेक शिक्षक पण आहेत की त्याने पण खूप चांगलं काम केलेलं आहे. आता इथून आम्ही त्र्यंबकेश्वरला जाणार आहोत. तीनशे पासष्ट दिवस हिवाळी त्र्यंबकेश्वर, तीनशे पासष्ट दिवस आमची ती जिल्हा परिषदची शाळा सुरू असते. तिथले विद्यार्थी त्यांचं घटना पाठ आहे. तिथले विद्यार्थी दोन्ही हाता म्हणजे ते बरोबर आहे चूक आहे शास्त्रीय पद्धतीने, परंतु ते दोन्ही हाताने लिहितात असं ऐकायला आहे. तर मी आता इथून तिथे पुढे जाणार आहे.
यावेळी सचिन जोशी, रमेश पानसे, अजय बोरस्ते उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.